वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या ओवी जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांनी चारशे वर्षापूर्वी लिहून ठेवले आहे. खरोखरच वृक्षवल्ली आपले सोयरे आहे, वृक्ष आपले सखा सोबती आहेत. म्हणूनच पाच जून पर्यावरण दिनानिमित्त प्रत्येकाने एक वृक्ष लावून त्याचे संगोपन करावे. या दृष्टिकोनातून पर्यावरण दिनानिमित्त वाशिम जिल्ह्यातील Karanja Lad शहरातील नामांकित असलेल्या जे सी चौरे विद्यालयातील शिक्षक वृंदांना नैसर्गिक पर्यावरण संवर्धन मानवता विकास वसुंधरा टीमच्या वतीने एक एक वृक्ष भेट म्हणून देण्यात आले. पर्यावरणाचा समतोल आपण कसा राखायला पाहिजे, यासाठी आपण काय करू शकतो याविषयी चर्चा करण्यात आली. या कार्यक्रमाला विद्यालयाच्या प्राध्यापिका चोपडे, भाग्यश्री खेडकर चौरे तसेच हेडा आणि नैसर्गिक पर्यावरण संवर्धन मानवता विकास संस्थेच्या महाराष्ट्र राज्य महिला अध्यक्षा नीता लांडे, कामाक्षा सोने आदी महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमाला कारंजा एज्युकेशन सोसायटीच्या मंडळाचे सहकार्य लाभले. वसुंधरा टीम कडून संचालक मंडळाचे आभार व्यक्त करण्यात आले. Karanja Lad येथून विदर्भ न्यूज करिता अक्षय लोटे यांचा हा वृत्तांत.